नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग तिसरा. काय झालं नक्की सांगशील का? इतका आनंद कशाचा झालाय? इतक्या पहाटे हा उत्साह? अर्धवट झोपेत असलेल्या अनुला काहीच कळलं नव्हतं. अनु डिअर, अगं एक छान आयडिया आली आहे, त्यामुळे आपण तिघंही जाऊ शकतो आणि आईबाबांची सुद्धा काहीच काळजी राहणार नाही आपल्याला. ऐक. विनयची कल्पना ऐकून अनुला खूपच आनंद झाला, पण फक्त आईबाबांना पटलं पाहिजे हेच तिला वाटत होतं. अनु आणि विनय सुखाची स्वप्न बघत पुन्हा झोपून गेले. सकाळी उठून रोजचं रुटीन सुरू झालं. पिहू शाळेत गेली तशी अनिता रूममध्ये येऊन विनयशी बोलायला लागली. पण अनु, मला खूप उशीर होतोय, आपण रात्री निवांत बोलूया, तोपर्यंत आईबाबांना काही सांगू नकोस, असे बोलून विनय ऑफिसला निघून गेला. दिवसभर अनुचं कशातच लक्ष लागत नव्हतं. सारखा सारखा तोच विचार, विनयचं म्हणणं पटेल का आईबाबांना? आईंच्या मनात तर अडी निर्माण झाली. ती लवकर सुटली पाहिजे तरच शांत मनाने जाता येईल, नाहीतर आयुष्यभर टोचणे लागून राहील. काय करावे? खूप विचार केल्यावर अनुने विनयला फोन केला. विनू, मला वाटते की आपण आधी कीर्तिताईंशी बोलूया. त्या जर बोलल्या तर आई नक्की तयार होतील. आपण बोललो तर उगीच अर्थाचा अनर्थ व्हायचा. सोनारानेच कान टोचलेले बरे. हो ग, खरं आहे तुझं. मी असं करतो, ताईला फोन लावून आपला विचार ऐकवतो, मग रात्री व्हिडिओ कॉल करायला सांगून सगळे एकत्र बोलूया. Thank you dear, खूप मोठा ताण हलका केलास तू. अनुच्या बोलण्याने विनयला खूप बरं वाटलं. कीर्तिताईचं लग्न होऊन 15 वर्ष झाली होती, पण अजूनही घरातला प्रत्येक निर्णय तिला विचारल्याशिवाय घेतला जात नव्हता. अगदी कुठला कार्यक्रम असेल तर कुठली साडी नेसूपासून गिफ्ट काय द्यावे हे सगळं आई आपल्या लाडक्या लेकीच्या सल्ल्यानेच करत. अनिता मात्र 12 वर्ष होऊनही या बाबतीत अजूनही परकीच मानली जात होती. तिला या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं. आई बाबांसाठी अगदी कशाचीही पर्वा न करता तिने सगळं केलं होतं, पण कधीच कौतुकाचा एकही शब्द तिच्या वाट्याला आला नव्हता की घरातल्या निर्णयासाठी तिचा विचार घेण्याची कोणाला गरज वाटली नव्हती. विनय नेहमी तिच्या मनाचा विचार करायचा, पण आईंचं वागणं नेहमीच तिचं मन दुखवायचं. ठरल्याप्रमाणे विनयने कीर्तीला फोन करून आपला विचार सांगितला. तिलाही तो पटला आणि आवडलाही. रात्री सविस्तर बोलूया म्हणून तिने फोन बंद केला. विनयचा विचार खरं तर कीर्तीच्या दृष्टीने खूपच चांगला होता, कारण त्यात तिचाही स्वार्थ होता. घरी मात्र आईंना खूपच निराश वाटत होतं. मुलगा आपल्याला सोडून परदेशी जाणार ही गोष्ट त्यांच्या मनाला लागली होती. अहो, तुम्ही काहीच कसे बोलत नाही? हे दोघे खुशाल परदेशी जाणार आणि मज्जा मारणार आणि आपण इथे खुडत राहायचं, हे पटतंय का तुम्हाला?
एकदा तिकडे गेले की तिकडचेच होतील बघा. ही अनिता काही साधी भोळी नाही. आपल्या विनयाला चांगलं गुंडाळेल आणि कायमचं तिकडेच राहतील दोघं. इथे काय कमी आहे का त्यांना? आणि आता माझ्याच्याने काही काम होणार नाही. माझं कोणी ऐकत नाही, पण मी कीर्तीला सुद्धा सांगितलंय, ती आहेच माझी पाठीशी. आणि तुम्ही सुद्धा चांगलं खडसावून सांगा, काही जायचं नाही म्हणून. वसुधाबाईंनी नवऱ्याला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. अगं वसू, इतकी कशी स्वार्थी झालीस तू? तुला नक्की प्रॉब्लेम कशाचा आहे? आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण थोडे दिवस एकटे राहिलो तर कुठे बिघडलं? आणि तो काही कायमचा तिकडे राहणार नाही. आपणही अधूनमधून जात जाऊया आणि ते सुद्धा येतच राहतील ना. आणि कामाची काही काळजी करू नकोस. पूर्ण वेळ घरी बाई ठेवू तुझ्या दिमतीला, मग तर झालं. आणि मला सांग, आपणही वेगळे राहिलोच ना माझ्या आईबाबांपासून? का तू राहिली होतीस एकटी त्यांच्यासोबत? नाही ना? मग आपली सून मुलाला सोडून आपली सेवा करत इथे राहावी असं कसं वाटू शकतं तुला? हे बघ, जास्त ताणू नकोस. आपणही त्यांना समजून घ्यावं ग. तू जास्त आतताईपणा केलास तर दुखावतील आणि कायमचे दुरावतील आपल्याला. मला हे अजिबात चालणार नाही, सांगून ठेवतो. वेळीच वागणं बदल, नाहीतर परिणाम वाईट होतील. दिलीपराव बायकोच्या वागण्याला वेळीच निर्बंध घालण्यात पटाईत होते. इतकी काही मी वाईट नाहीये बरं. आणि तुमच्या आईबाबांना राहायचं नव्हतं आपल्यासोबत. आणि आता जुन्या गोष्टी कशाला उकरून काढताय? पण खरंय तुमचं. ठीक आहे, मग जाऊ देऊया त्यांना. मी काही आता मोडता घालणार नाही, पण आपली सगळी सोय नीट करून जा म्हणावं त्यांना. दिलीपरावांच्या बोलण्याने वसुधाबाई जरा वरमल्या. आता काही आपली डाळ शिजत नाही हे त्यांना कळून चुकलं होतं. विनय ऑफिसमधून येताच बाबांनी न राहवून विचारलं, मला काहीच सुचत नाहीये बाबा, पण एक विचार आलाय मनात, बघा पटतोय का तुम्हाला. ताईशी बोललो मी. ती म्हणते की तुम्हा दोघांना गावी पाठवण्यापेक्षा माझ्या घराजवळ घर घेऊया, म्हणजे ती जवळ असली की कुठली काळजीच नको. शिवाय आत्या आणि आपली मीना मावशी सुद्धा आहेत तिथेच, आणि बाकी नातेवाईकही आहेत जवळपास, त्यामुळे तुमची काही अडचण होणार नाही. दिवसभरासाठी कामाला बाई ठेवूया, म्हणजे आईला काही करावं लागणार नाही. विनय आईबाबांच्या उत्तराची वाट बघत होता. तितक्यात कीर्तीताईचा फोन आला. ठरल्याप्रमाणे तिने व्हिडिओ कॉल केला आणि सगळ्यांनी एकत्रपणे बोलायचे ठरवले. आई बाबा, मला वाटतं विनय म्हणतो ते योग्यच आहे. माझ्या घराजवळ तुमच्यासाठी घर बघूया, म्हणजे काही लागलं तर मी आहेच. मलाही खूप दिवसांनी तुमच्याजवळ मनसोक्त राहता येईल. मग करूया ना हे फायनल? मी घर शोधायला सुरुवात करते मग. कीर्तीचे बोलणे ऐकून खरं तर आई बाबा सुखावले होते. लेक जवळ असली म्हणजे अजून काय हवं? तरीही एक दोन दिवसात निर्णय घेऊ म्हणून त्यांनी वेळ मागून घेतला.
कीर्तिताईची याला खूप सहमती होती. आई बाबा असले म्हणजे तिच्या मुलांची तिला काळजी करायची गरज नव्हती. आता मुलांना आजी आजोबांच्या स्वाधीन करून ती मनसोक्त हुंदडायला मोकळी होणार होती. आणि शेवटी माहेर जवळ असणं ही प्रत्येक लग्न झालेल्या मुलीसाठी पर्वणीच असते ना. कीर्तीचे यजमान सुरेश एक सज्जन गृहस्थ होते. त्यांचा स्वभाव खूप चांगला होता. त्यांच्यामुळे आईबाबांना नक्कीच मदत होणार याची विनयला खात्री होती. खरं तर लेकीजवळ राहायला जायचं म्हणून आईबाबा लगेच तयार होतील असं सगळ्यांना वाटत होतं. पण त्यांनी विचार करायला वेळ मागून घेतल्यामुळे विनय आणि अनिता पुन्हा काळजीत पडले. आईबाबा दुखावले तर गेले नाहीत ना, या विचाराने दोघं व्याकुळ झाले. पण आता त्यांना त्यांचा वेळ देण्याचं विनयने आणि अनिताने ठरवलं. पुढचे 2 दिवस सगळ्यांसाठीच खूपच अवघड गेले. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. आईबाबांची सतत खलबत सुरू होती. फोनही हळू आवाजात चालू असायचे. अनिता सैरभैर झाली होती. आज विनयला उशीर होणार आहे का ग? आम्ही निर्णय घेतलाय, तो आला की सविस्तर बोलू, असं म्हणून बाबा आत निघून गेले. रात्री सगळे जमले आणि त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. आईबाबा जे सांगतील ते मी मान्य करणार असं विनयने आधीच ठरवलं होतं. आई बाबा, अगदी निसंकोचपणे तुमचा निर्णय सांगा. तुम्ही जे सांगाल ते आम्हाला मान्य असेल. कुठल्याही दबावाखाली येऊन निर्णय घेऊ नका. आईबाबांजवळ बसत विनय म्हणाला. आम्हाला मान्य आहे. आमची अजिबात काळजी करू नका पोरांनो, बिनधास्त जा तुम्ही. तुमचा विचार चांगला आहे. कीर्तीच्या घराजवळ घर बघा आमच्यासाठी म्हणजे झालं. आणि तुझी मावशी आणि आत्याही आहेत जवळपास, म्हणजे अगदी छान कंपनी आहे आम्हाला. आपले जावई बापू म्हणजे देवमाणूस. ते असल्यावर कोणतीही गैरसोय होणार नाही हे नक्की. आता करिअरवर फोकस करा आणि आयुष्य आनंदाने जगा. आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच. बाबा हसत हसत विनयला जवळ घेऊन म्हणाले. अनिता विनय खूप खुश झाले. दोघेही आईबाबांच्या पाया पडले. पिहू सुद्धा आनंदात आजी आजोबांचा आशीर्वाद घ्यायला विसरली नाही. तिकडे जाऊन आपले संस्कार विसरायचे नाहीत हा बाळा. आमची पिहू अशी छान वागली पाहिजे नेहमी. खूप मोठी हो, यशस्वी हो बेटा. तिथेही अगदी पहिला नंबर नेहमी मिळवशील याची खात्री आहे आम्हाला. आजोबांचे पाणावलेले डोळे बघून पिहू आजोबांच्या कुशीत शिरली. आजी आजोबा, तुम्ही काहीच काळजी करू नका. मी अगदी शहाण्यासारखी वागेन. शुभंकरोती श्लोक रोज न चुकता म्हणेन. आणि तुम्ही पण तिकडे लवकर या. आपण मस्त मज्जा करूया. आणि सुट्टी लागली की मी सुद्धा येईन इकडे. शहाणी माझी बाळी, म्हणून आजीने पिहूला जवळ घेतलं.
तुझ्या प्रगतीच्या आड नाही रे येणार मी. विनू, फक्त इतक्या वर्षांनी तुम्हा सगळ्यांना सोडून राहणं अवघड होईल हे मात्र खरं. आईला मुलाच्या सुखापुढे अजून दुसरं काय हवं? छान आनंदात राहा तिकडे आणि आम्हाला विसरून कायमचे तिकडे स्थायिक नका रे होऊ. आणि हो, घर फार मोठं नको घेऊस रे आमच्यासाठी. उगीच आवरणं होत नाही माझ्याच्याने आता. अनिता, तू सगळे कुळाचार नीट करशीलच याची खात्री आहे मला. देवाचं सगळं नित्यनियमाने करत जा. सगळी नीट चौकशी करून जा रे बाबा. परका देश, तिकडे कोणी नाही आपलं. सगळं नीट असेल तरच जा. आईची माया ओसंडून वाहत होती. घरात आज खऱ्या अर्थाने आनंद भरून गेला होता. अनिताने मग पटकन सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणले. सगळ्यांची तोंड गोड झाली. विनयने ताईला आणि भाऊजींना फोन करून आनंदाची बातमी दिली आणि लवकरात लवकर आईबाबांसाठी घर शोधायला सांगितले. ते दोघेही खूप आनंदले. विनयने आता जोरात तयारी सुरू केली. कंपनीकडून लागणाऱ्या अनेक कागदपत्रांची पूर्तता करणे हे खरंच मोठे काम होते. अनिता घरच्या जुळवाजुळवीत लागली. घर स्वतःचं होतं, त्यामुळे ते भाड्याने देऊया आणि सगळं सामान आईबाबांच्या नवीन घरात पाठवायचे असं सर्वानुमते ठरलं. काही दिवस असेच गेले आणि कीर्तीचा फोन आला. मी आईबाबांसाठी एक फ्लॅट बघितलाय, अगदी मोक्यावर आहे. मार्केट अगदी खाली उतरल्यावर सगळं आवश्यक सामान मिळेल असं आहे. माझ्या घरापासून फारसं दूर नाही. आत्याच्या घरापासून तर अवघं 5 मिनिटाच्या अंतरावर. बघ कसं करायचं ते. पण एक अडचण आहे, मालक फ्लॅट भाड्याने द्यायला तयार नाही. विकायचा म्हणतोय. किंमत आहे तशी चांगली. मला तर आवडलाय. तुम्ही ठरवा काय ते. हवं तर येऊन जा लगेच. मी फोटो पाठवते, बघून 1-2 दिवसात निर्णय घ्या. आई बाबा, कसं करायचं आता? खरं तर आता इतका खर्च करणं बरोबर नाही आणि शिफ्टिंगसाठीही बराच खर्च होईल. मला वाटते की भाड्यानेच घ्यावा सध्या फ्लॅट. आणि तसंही तुम्हाला कुठे फार दिवस राहायचं आहे तिकडे. विनयने आपली अडचण सांगितली. विनू, अरे तुला सांगायचंच राहिलं. तुझ्या आईची कधीपासून इच्छा आहे लेकीजवळ घर घ्यायची आणि हे ठरलं तेव्हाच तिने सांगितलं होतं की मी भाड्याच्या घरात राहणार नाही. तिने हे सांगितलं असेल कीर्तीला, म्हणूनच तिने असा फ्लॅट बघितला. मायलेकीची खलबतं चालू आहेत कधीपासून. बाबांनी हळूच विनयला सांगितलं. आता विषय संपला म्हणायचा मग. आईला पटवणे काही खरं नाही. बघूया, करूया काहीतरी. तुम्ही असं करा, आईला घेऊन जाऊन या. फ्लॅट बघा. अजूनही काही घर मी एका एजंटकरवी बघितले आहेत ऑनलाईन. सगळं बघून ठरवा काय ते. तुमचं काही ठरलं की मग मी येतो फायनल करायला. सध्या सुट्टी घेणं अवघड आहे. विनय बाबांना म्हणाला. आई बाबा कीर्तीकडे गेले. खूप वर्षांनी अनिता आणि विनयला एकांत मिळाला. मग काय, खुश ना माझी राणी? आता फक्त थोडेच दिवस ग, मग आपला नवलाईचा संसार सुरू होणार पुन्हा. मग काय विचार आहे, सेकंड हनीमून प्लॅन करायचा का? विनय रंगात आलेला पाहून अनु गोड लाजली.
आणि विनयचा कलिजा खलास झाला. अनिता अजूनही खूप गोड दिसायची, पण घरच्या रहाट काडक्यात तिला स्वतःसाठी आणि विनयसाठी वेळच मिळत नव्हता. आता लंडनला गेल्यावर सगळी कसर भरून काढायची आणि फक्त एकमेकांसाठी भरभरून जगायचं असं दोघांनी ठरवलं. एक एक गोष्टी हळूहळू ठरत होत्या. अनुने सुद्धा बरीच माहिती गोळा केली होती. लंडनचं राहणीमान, तिथलं हवामान, काय काय वस्तू न्यायच्या, पिहूचं स्कूल अशा अनेक गोष्टींचा रिसर्च सुरू होता. नाही म्हटलं तरी अनुला धास्ती वाटत होती. परक्या ठिकाणी आपण एकटे आणि पिहू सुद्धा लहान होती. तिला सगळं मॅनेज होईल का याचीही काळजी होतीच. विनयच्या कंपनीतले कलीग्स तिकडे होते, त्यामुळे त्यातल्या त्यात जरा समाधान होतं. अगदीच अडचण आली तर मदतीला बोलावण्यासाठी कोणीतरी असणार होतं. अनिताने घरातला जास्तीचा पसारा आवरायला काढला होता. तितक्यात विनयचा फोन आला. अनु, गुड न्यूज, व्हिसाची डेट मिळाली. येत्या शुक्रवारी सकाळीच इंटरव्ह्यू आहे. आपल्याला गुरुवारीच दुपारी निघावं लागेल. 2च दिवस आहेत तयारीला. बरीच डॉक्युमेंट्स तयार करायचे आहेत आणि काही प्रश्नही विचारतील आपल्याला, त्याचीही तयारी करावी लागेल. मी रात्री आलो की सांगतो सगळं सविस्तर. आता मी काही डॉक्युमेंट्स सांगतो, ते सगळे प्रिंट काढून तयार ठेव. तुझे, माझे आणि पिहूची अशी वेगवेगळी फाईल तयार कर, म्हणजे गोंधळ होणार नाही. आणि पिहूच्या शाळेतून सुद्धा एक सर्टिफिकेट लागणार आहे, ते आधी करून घे. चल बाय, खूप काम आहे मला. अनिता सगळा पसारा सोडून आधी शाळेत गेली. तिथे रिक्वेस्ट दिली आणि उद्यापर्यंत डॉक्युमेंट्स तयार करायला सांगितलं. मग बाकीचे डॉक्युमेंट्स प्रिंट करून आणले. तोपर्यंत बराच उशीर झाला होता. घरी येऊन सगळे डॉक्युमेंट अरेंज केले आणि मग स्वयंपाकाला लागली. आज काहीतरी शॉर्टकट करूया म्हणून तिने खिचडी बनवली आणि सकाळच्या उरलेल्या पोळ्या फोडणीला घातल्या. खरंच आज आई-बाबा नव्हते म्हणून तिला शॉर्टकट मारता आला. ते असले की सगळा सागरसंगीत स्वयंपाक ठरलेला. काय गं अनिता, इतका वेळ का फोन नाही उचलला? काय करत होतीस? जेवायला काय केलंस? विनू आला की नाही अजून? त्याला फोन केला पण उचलला नाही त्याने. घराचं फायनल करायचंय, तो आला की फोन करायला सांग त्याला. आमची मस्त बडदास्त ठेवली आहे कीर्तीने. रोज काय काय पदार्थ खाऊ घालते. भारी सुरक आहे तिला कामाचा. तू सुद्धा जरा शिकून घे तिच्याकडून. तिकडे एकटीलाच करावं लागेल ना सगळं. आईंचा फोन आला की तिला मिळणारे टोमणे पक्केच असायचे. हो आई, जरा कामात होते. हे गाडी चालवत असतील म्हणून नसेल उचलला फोन. मी सांगते आले की फोन करायला. व्हिसाची तारीख मिळाली आहे, परवा जावं लागेल आम्हाला. बाकी छान वाटलं तुम्ही मजेत आहात ते. कसं आहे घर, कुठे आहे, किती मोठं आहे? अनुला उत्सुकता लागली होती. तितक्यात विनय घरी आला आणि अनिताने फोन त्यांच्याकडे दिला. हा बोल आई. अगं मी गाडी चालवत होतो त्यामुळे उचलला नाही फोन. व्हिसाची तारीख मिळाली बरं का शुक्रवारची. तुमचं काय? लवकर फायनल करा आणि या इकडे. करमत नाही तुमच्याशिवाय. विनय म्हणाला.
अरे आम्हाला एक घर आवडलंय. कीर्तीच्या घरापासून जवळच आहे. ती म्हणत होती ना तेच. सगळंच छान वाटतंय. तू ये इकडे म्हणजे सगळं फायनल करून टाकू. मग नंतर जा तू त्या व्हिसासाठी. तारीख वाढून घे. हा मालक काही थांबणार नाही म्हणतो. आई म्हणाली. अगं आई, तसं नाही करता येणार. व्हिसासाठी जाणं आवश्यक आहे. मला फोटो दाखवा घराचे आणि मी बोलतो भाऊजींशी व्यवहाराच्या गोष्टी. तुम्हाला आवडलाय ना, मग आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. जर काही टोकन पैसे भरून तो मालक थांबायला तयार असेल तर बघा. पण व्हिसा इंटरव्ह्यू झाला की माझा अजून एक इंटरव्ह्यू असणार आहे, त्यामुळे 8 दिवस तरी मला नाही येता येणार. पण अनु येऊ शकते रविवारी. भाऊजींना दे ना फोन, मी बोलतो त्यांच्याशी. विनय मग सुरेश रावांशी सविस्तर बोलला. सगळं काही ठीक वाटत होतं. किंमत जरा जास्त होती, पण फ्लॅट अगदी मोक्याच्या जागेवर होता आणि मुख्य म्हणजे आईबाबांना खूप आवडला होता. बाकी सगळी चौकशी सुरेश रावांनी केली होती, त्यामुळे मग विनयला होकार देण्यावाचून गत्यंतर नव्हते. सर्वानुमते फ्लॅट घ्यायचा ठरला. पैशांची व्यवस्था विनयने आधीच केली होती, त्यामुळे तसा प्रश्न नव्हता. ठीक आहे, मग आमचं आम्ही बघून घेतो. पैसे जावई बापूंच्या खात्यावर पाठवून दे आणि त्याला पाठवायची काही गरज नाही. कीर्ती आणि जावई बापू आहेत. आम्ही समर्थ आहोत आणि आता सवय करायलाच हवी आम्हाला. तुम्हाला आता बऱ्याच दुसऱ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. विनय तिकडे जायला नाही म्हटल्यावर आई बाबांना राग आला होता. खोचकपणे बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. विनयला आणि अनिताला खूप वाईट वाटले, पण पर्याय नव्हता. मनात असूनही जाणे शक्य नव्हते हे आई बाबा समजून घेत नव्हते आणि उगीचच मनात अडी धरून होते. व्हिसाची डेट मिळाल्याचा आनंद आईबाबांच्या अशा वागण्यामुळे दुःखात परिवर्तित झाला होता. क्रमशः. लेखिका स्मिता भोसकर चिद्रवार. श्रोतेहो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा.